तुम्हाला वाटतं तुम्हाला तुमची रास माहितीये? तुम्हाला वाटतं तुम्ही मिथुन राशीच्या व्यक्तीला पूर्णपणे ओळखता? चूक. तुम्ही जे पाहताय तो फक्त एक मुखवटा आहे. खरा खेळ तर त्या मुखवट्यामागच्या दाट अंधारात सुरू आहे. नमस्कार. आज मी तुम्हाला अशा एका प्रवासावर घेऊन जाणार आहे जिथे प्रकाश आणि अंधाराची गाठ पडते. मिथुन रास, जिला जगाने जोडी किंवा ट्विन्स म्हटलं. पण ही जोडी म्हणजे फक्त दोन माणसं नाहीत, हे आहेत एकाच शरीरातले दोन अदृश्य शत्रू. आज आपण मिथुन राशीच्या त्या भयानक रहस्याचा उलगडा करणार आहोत, जो तुमच्या श्वासाची गती वाढवेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज तुम्हाला स्वतःबद्दल अशा गोष्टी कळणार आहेत ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. विचार करा, तुम्ही कोणाशी तरी खूप हसून बोलताय. समोरच्याला वाटतंय की तुमच्यासारखं आनंदी दुसरं कोणीच नाही. पण त्याच वेळी तुमच्या मेंदूच्या एका गडद कोपऱ्यात एक थंड आवाज तुम्हाला सांगतोय, हे सगळं खोटं आहे. मिथुन राशीच्या स्त्रिया आणि पुरुषांच्या आयुष्यात हा सस्पेन्स रोजचा आहे. तुम्ही जेव्हा गर्दीत असता तेव्हा तुम्ही मेहफिलीची जान असता, पण तुमच्या आतला तो दुसरा चेहरा शांतपणे सगळं बघत असतो. तो तुमच्या प्रत्येक शब्दावर हसतो, तो तुमच्या भावनांची चेष्टा करतो. हा सस्पेन्स सुरू कधी होतो माहितीये? जेव्हा तुम्ही एकटे असता, रात्रीच्या अडीच वाजता, जेव्हा संपूर्ण जग झोपलेलं असतं, तेव्हा मिथुन राशीचा खरा मानसिक संघर्ष सुरू होतो. एका बाजूला तुमची मोठी स्वप्न आणि दुसऱ्या बाजूला तुमची खोलवर रुजलेली भीती. मी जे करतोय ते बरोबर आहे का? लोक माझ्याबद्दल काय विचार करत असतील? हा विचार तुम्हाला रात्रीच्या अंधारात इतका छळतो की तुम्हाला स्वतःच्या सावलीचीही भीती वाटू लागते. हे केवळ ज्योतिष नाही, हा तुमच्या मनाचा तो जुना कोठा आहे ज्याची चावी तुम्ही खूप वर्षांपूर्वी हरवून बसला आहात. आता वळूया या रहस्याच्या दुसऱ्या भागाकडे. मिथुन राशीचं सर्वात मोठं शस्त्र काय? त्यांचे धारदार शब्द. पण हेच शब्द कधी आणि कसे कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात याचा सस्पेन्स तुम्हालाही कधी कळत नाही. तुमचा संवाद इतका संमोहक असतो की लोक तुमच्या जाळ्यात ओढले जातात, पण त्याचवेळी तुमच्या पाठीमागे कोणतं षडयंत्र रचलं जातंय याचा तुम्हाला पत्ताच लागत नाही. तुमच्या आयुष्यात असे अनेक लोक आले असतील ज्यांनी तुमच्याशी गोड बोलून तुमचं मोठं नुकसान केलं. मिथुन राशीच्या पुरुषांना व्यवसायात आणि स्त्रियांना नात्यात हा अनुभव अनेकदा येतो. पण सर्वात मोठा सस्पेन्स हा आहे की तुम्हाला हे सगळं आधीच कुठेतरी माहिती असतं. तुमची सिक्स्थ सेन्स तुम्हाला ओरडून सांगत असते की काहीतरी चुकतंय, पण तुमची अतितार्किक बुद्धी त्याकडे दुर्लक्ष करते. हीच ती चूक आहे जी तुमच्या आयुष्यात एक मोठा ट्विस्ट घेऊन येते.
आता आपण त्या कोपऱ्यात जाणार आहोत जिथे मिथुन राशीचे लोक कोणालाच, अगदी आपल्या जोडीदारालाही प्रवेश देत नाहीत. तुमचं छुपं दुःख. तुम्ही तुमचं दुःख जगासमोर कधीच आणत नाही. तुम्ही रडता, पण बंद दरामागे. तुम्ही ओरडता, पण तो आवाज भिंतींच्या बाहेर जात नाही. का? कारण तुम्हाला एक भीती वाटते. भीती ही की तुमची ही कमजोरी लोकांनी पाहिली तर तुमचं ते परफेक्ट आणि कॉन्फिडंट चित्र कायमचं खराब होईल. मैत्रिणींनो आणि मित्रांनो, हा सस्पेन्स तुम्हाला आतून हळूहळू पोखरत चालला आहे. तुमच्या मनातल्या त्या छुप्या खोलीत तुम्ही इतक्या गोष्टी दडवून ठेवल्या आहेत की आता तिथे श्वास घ्यायलाही जागा उरलेली नाही. ही घुसमट, हा तणाव हे तुम्हाला मानसिक विनाशाकडे घेऊन जात आहे. तुमच्या राशीचा शत्रू बाहेरच्या जगात नाहीये, तो तुमच्या विचारांच्या त्या अंधाऱ्या गल्लीत दबा धरून लपून बसला आहे. या सस्पेन्समध्ये एक तिसरं पैलूही आहे, अर्धवट राहिलेली स्वप्न. तुमच्या कपाटात, तुमच्या मोबाईलमध्ये, तुमच्या मनात अशा अनेक गोष्टी आहेत ज्या तुम्ही खूप उत्साहाने सुरू केल्या होत्या, पण अचानक त्या थांबल्या. का थांबल्या? त्यामागे कोणतं रहस्य आहे? मिथुन राशीला चंचल म्हटलं जातं, पण हा चंचलपणा नसून ती एक अदृश्य भीती आहे. भीती अपयशाची, भीती लोक काय म्हणतील याची. तुम्ही एकाच वेळी अनेक रस्ते चालण्याचा प्रयत्न करता आणि शेवटी स्वतःला एका निर्जन जागी उभं पाहता. तर मग या सिनेमाचा शेवट काय? हा सस्पेन्स संपणार कसा? याचं उत्तर तुमच्याकडेच दडलेलं आहे. मिथुन राशीच्या त्या दोन परस्पर विरोधी व्यक्तींना एकत्र आणण्याची वेळ आता आली आहे. तुमचा तो जड झालेला मुखवटा आता उतरवून टाका. जगाला ओरडून सांगा की तुम्हीही थकता, तुम्हीही चुकता आणि तुम्हालाही मदतीची गरज असते. जेव्हा तुम्ही स्वतःशी पूर्णपणे प्रामाणिक होता, तेव्हाच या सायकोलॉजिकल सस्पेन्स मूव्हीचा शेवट सुखांत होतो. तुमची ती तल्लख बुद्धी आणि तुमचं ते हळवं हृदय जेव्हा एकाच भाषेत बोलायला लागतात, तेव्हा मिथुन राशीची ती प्रचंड आणि अजेय ताकद जगासमोर प्रगट होते. तुम्ही फक्त चंचल नाही आहात, तुम्ही अफाट आहात. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्यासाठी किंवा ज्योतिष सांगण्यासाठी नव्हता, तर तुम्हाला तुमच्या स्वतःच्या विचारांच्या तुरुंगातून मुक्त करण्यासाठी होता. तुम्हालाही असं वाटतं का की तुमच्या आयुष्यात एखादा अदृश्य सस्पेन्स किंवा थ्रिलर सुरू आहे? तुमच्या मनातल्या त्या दुसऱ्या व्यक्तीचा आवाज तुम्हाला काय सांगतोय? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही चर्चा इथेच संपणार नाही, कारण मिथुन राशीचं रहस्य शब्दांच्या आणि ताऱ्यांच्या खूप पलीकडे आहे. जर तुम्हाला हा सिनेमॅटिक अनुभव आणि ही मांडणी आवडली असेल, तर आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या त्या मिथुन राशीच्या मित्राला किंवा मैत्रिणीला पाठवा, जी सध्या स्वतःशीच एक मोठं युद्ध लढत आहे. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन गूढ विषयावर, जो तुमच्या आयुष्याची पानं उलटून टाकेल. तोपर्यंत सावध रहा, सतर्क रहा आणि स्वतःला ओळखायला विसरू नका. धन्यवाद.